कराड तालुक्यातील गोंदी ग्रामपंचायत आणि सरपंचाच्या ढिसाळ कारभारावर रस्त होऊन गोंदी गावातील खंडेराव पाटील यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांकडे आत्मदहन करण्यास परवानगी मागितली आहे घराजवळ झालेले अतिक्रमण तसंच नागरी सुविधांचा अभाव आणि सांडपाणी गटार व्यवस्था नसल्याने होणाऱ्या त्रासाला कंटाळून खंडेराव पाटील यांनी सहकुटुंब आत्मदहन करण्याची परवानगी मागितली आहे मागील पंधरा वर्षापासून ते या विषयावरती लढा देत असून त्यावरती ग्रामपंचायत आणि सरपंच कोणतीही ठोस भूमिका घेत नाहीत या मानसिक त्रासामुळे त्यांनी अशी टोकाची भूमिका घेतल्याचं सांगितलं गोंदी गावातील पुनर्वसित गावठाण या गावठाणमध्ये स्थापनेपासून मूलभूत सुविधांपासून गावकरण पूर्णपणे वंचित आहे विद्यमान ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत हे स्वतः कुठलीही ठोस भूमिका घेत नाही काही लोकांनी तेथील रस्त्यावरती कमी जास्त प्रमाणात अतिक्रमण केले त्यामुळं मूळचा जो गावखानातला मंजूर लेआउट प्रमाणाचा जो नकाशातील रस्ता वीस फूट रुंदीचा तो अस्तित्वात राहिलेला नाही ना त्यामुळे त्यांचं सांडपाणी जाणे येण्याच्या आमच्या सर्वसामान्य लोकांच्या रस्त्यावरती येते आणि त्याच सांडपाण्यातून माझ्या मुलास जेव्हा छोटी छोटी मुलं त्यातूनच जा, सर, जा चोटी -चोटी येजा करते प्रत्येकाच्या घरोघरी आजार्या लोकांचं प्रमाण जास्त आहे पावसाळ्यात तर हे प्रमाण अतिशय जास्त असतंय असं असताना आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय परंतु ग्रामपंचायतीचे सरपंच हे या बाबतीत पूर्णपणे दुर्लक्ष करते का तर त्यांचं स्वतःच लेवलला अतिक्रमण आहे ते त्यांना काढायला लागू नये हा त्यामागचा मेन उद्देश आहे आता याच दरम्यानच्या अनुषंगाने मी वेळोवेळी ग्रामपंचायत सरपंचांच्याकडे ग्रामपंचायत लेवलला पाठपुरावा करत असताना दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या ग्रामसभेमध्ये मी जाहीरपणे सरपंचांना व तेथील उपस्थित ग्रामस्थांना सांगितलं की जर तुम्ही सव्वीस जानेवारी पूर्वी जर हे सांडपाणी विल्हेवाट लावून जर व्यवस्था नाही करून दिली आम्हाला तर मला आत्मदहन करावं लागेल आणि त्याची व्यवस्था तुमची जबाबदारी राहील ह्याची खबर तुम्ही नोंद घ्यावी असं सांगून सुद्धा त्याच्यानंतर मी गावच्या तंडामुक्त अध्यक्षांना सांगितलं सोसायटी संचालक चेअरमन यांना सांगितलं कुणीही माझी गंभीर दखल घेतलेली नाही परवा आठ जानेवारीच्या ग्रामसभेत पण मी बोललो तरी दखल घेतली नाही म्हणून मी नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मा महामहिम राज्यपाल सो मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे की सहकुटुंब सहपरिवार मी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आत्मदहन करणार आहे त्यासाठी मला परवानगी तुम्ही द्यावी